नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता खरीपाचे सीझन येत आहे आणि खरीपामध्ये कोणत्या पिकाची लागवड करावी व पिकामध्ये कोणती जातीची निवड करावी याच्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, खरीपामध्ये आपण मराठवाड्याचे शेतकरी आहे आणि खरीपमध्ये आपले मुख्य पीक जे असतं ते कापूस पीक. मित्रांनो, कापूस पिकामध्ये विविध प्रकारचे जाती आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहे आणि वेगवेगळ्या कंपन्याचे अलग अलग येणारे उत्पादन आहे. याच्यामध्ये चांगली व्हरायटी कशा प्रकारे निवडावी त्याच्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, आपण काय करतो, आपलं संध्याकाळी घरी एक ठरलेलं असतं का आपल्याला एक्स ही व्हरायटी घ्यायची आहे. आपण जेव्हा गावात जातो तेव्हा मित्रमंडळामध्ये आपली ती व्हरायटी एक्सहून वायवर जाते आणि आपण तेव्हा दुकानदाराकडं ती व्हरायटी घ्यायला जातो तेव्हा ती व्हरायटी आपली झेड झालेली असते. म्हणजे आपलं एक ठिकाणी किंवा एका व्हरायटीवर आपलं मन ठाम नसतं, त्याच्यामुळं आपली मनातली शंकामुळं आपण दुसऱ्या व्हरायटीकडं किंवा दुसऱ्याच्या बोलण्याकडं वळतो. ते आपल्याला आजच्या परिस्थितीमध्ये किंवा यंदा 2024मध्ये हे टाळायचं आहे आणि आपल्याला आपल्या हिशोबानं किंवा आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या गावामध्ये जी प्रगतशील शेतकरी आहे त्यांच्याकडून आपल्याला थोडा एक सर्वे करायचा आहे की यंदा कोणत्या जातीचे किंवा कोणत्या व्हरायटीचे किंवा कोणत्या कंपनीचे आपल्याला कापूस उत्पादनचे पहिल्या 2 येसण्या किंवा 3 येसण्या चांगल्या भरभरून निघल्या आणि त्यांचे उत्पादन चांगले आले, अशी व्हरायटीची आपल्याला निवड करायची आहे. मित्रांनो, व्हरायटी निवडत असताना आपले शेजारी कोणती व्हरायटी असते किंवा आपल्या मित्रांना कोणती व्हरायटी लावली होती, त्याला चांगला आवरेज आला आणि आपण ती व्हरायटी निवडायचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, अशा विविध प्रकारची चौकशी झाल्यावर आपली व्हरायटी आपण समजा एक सुपरकॉट किंवा धनदेव ही व्हरायटी निवड केली. आता आपल्याला बघायचं आहे मित्रांनो की आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे. जसे की काहीची जमीन हलकी असते, हलकी म्हणजे मुरमाड किंवा पिवळी जमीन असते.
किंवा काहींची जमीन मध्यम असते, म्हणजे पिवळी नसते आणि खळगट वजेवर नसते, मध्यम जमीन असते. आणि तिसरं मित्रांनो, काहींची जमीन एकदम भारी असते, म्हणजे खळगट असर पण असतं आणि पोटट जमीन असते. अशा तीन जमिनीचे प्रकार आहे. आता आपलं पीक किंवा आपण चॉईस केलेली व्हरायटी हिचं टार्गेट काय आहे, हिची कालावधी किती आहे, हे आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो, या हिशोबानं आपल्या बियाण्याची आपल्याला निवड करायची आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला सल्ला देईन, जी आपली हलकी जमीन आहे किंवा जी आपली पिवळी जमीन आहे याच्यामध्ये आपण अजित 111 किंवा राशीची मॅजिक किंवा कॉड बँक किंवा ATM अशा प्रकारची व्हरायटीची निवड करावी. म्हणजे आपल्या कापूस पिकाला 120 दिवस किंवा 140 दिवसाच्या आत, म्हणजे आपलं नोव्हेंबर ते डिसेंबर लोक आपल्या कापूस पिकाला 30 ते 40 बोंडे बनलेले असावे, पावसावर बनलेले असावेच, अशी आपली ओला व्हरायटी निवड करायची आहे. मित्रांनो, जी जमीन मध्यम आहे, म्हणजे अशी जमीन जी खळगट पण नाही आणि पिवळी पण नाही, अशी जमिनीमध्ये आपल्याला अशी कोणती व्हरायटी निवड करावी, त्याच्यामध्ये आपल्याला मित्रांनो 140 ते 160 दिवसामध्ये येणारी व्हरायटी आपल्याला निवड करायची आहे. कारण का मित्रांनो, आपली जी पिवळी जमीन आहे किंवा हलकी जमीन आहे, मीडियम साईजची जमीन आहे आणि तिथं आपल्याला पाणी भरायचा सोर्स आहे किंवा आपल्याला तिथं दुसरं उत्पादन घेऊ, ह्या पिकानंतर आपण दुसरे पीक तिथं घेऊ शकतो. म्हणजे नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये, डिसेंबर एंडिंग किंवा जानेवारीमध्ये आपण तिथं दुसरं पिकाचं नियोजन करू शकतो. अशा जमिनीमध्ये आपल्याला 140 ते 60 दिवसाच्या आतली व्हरायटी घ्यायची आहे. कारण का आपलं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घरामध्ये एक इसनी किंवा दोन इसनी येऊन पडलेले असावे किंवा एका झाडाचे 5-25 बोंडे तरी आपण वेचून घ्यायला पाहिजे. अशी प्रकारची आपल्याला व्हरायटीची निवड करायची आहे. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी दुसऱ्या पिकाचे नियोजन लवकरात लवकर करता येईल. अशामध्ये मित्रांनो, मायकोची धनदेव 7373 ही व्हरायटी आपल्याला लवकर फळ पण धरते आणि ह्या व्हरायटीचा एंडिंगला लवकर माल येसणीला होतो आणि ह्याच्या वावरामध्ये आपण मक्का किंवा कांदे पण घेऊ शकता. उजूक मित्रांनो, बायोसेडची GHH 029 पण आहे, उजूक कोड सेडची इस्टॅलियन पण आहे, उजूक निजवड सेडची भक्ती आहे, उजूक आदित्य सेडची मोक्ष आहे. व मित्रांनो, अजित 155 आहे, प्रभात सेडची सुपरकॉट आहे. हे सर्व काही व्हरायट्या आपण याच्यातून कोणतीही एक व्हरायटी आपण चॉईस करू शकता आणि आपलं ते रान एक किंवा दोन इसणीमध्ये लवकर मोकळं करून त्या ठिकाणी आपण दुसरं पीक पण घेऊ शकता. तर आपल्याला अशा प्रकारे नियोजन करायचं आहे. आता मित्रांनो, जी तिसरी जमीन आहे म्हणजे आपली भारी जमीन आहे आणि तिथं पाणीचा सोर्स आहे किंवा नाही आणि त्याच्यामध्ये आपल्याला लॉंग टाईम म्हणजे बऱ्याच नोव्हेंबर डिसेंबरला आपल्याला वेचणी करायची सुरुवात होईल आणि पार आपल्याला ज्या मार्च एप्रिल त्या वावरामध्ये कापूस ठेवायचा आहे, त्या शेतामध्ये आपल्याला लॉंग टर्मवाली कापूस लागवड करायची आहे. म्हणजे अशी कापूस जे 160 ते 70 दिवसाला त्याच्यामध्ये त्याची पूर्ण परिपक्वता होणार आहे, त्याचे पूर्ण माल बनणार आहे, अशी व्हरायटी आपल्याला निवड करायची आहे. मित्रांनो, अशा व्हरायटीमध्ये युएची 7067 आहे, राशी कंपनीची 659 आहे, तुलसी शेठची कबड्डी आहे, राशीची 179 आहे, परबातची सुपरकॉट पण आहे. या सर्व प्रकारच्या विविध प्रकारच्या आपल्याला व्हरायटी आहेत. याच्यातून आपण कोणतीही एक व्हरायटी आपण लावू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा माहिती दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचा ध्यान, कारण आज 2024ला एक पाऊल आपण आनंदाकडे टाकूया. तर जय जवान, जय किसान, जय हिंद.